सध्या सोशल मीडियावरती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होताना दिसत आहे. अवैध गौण खनिजावरती कारवाई करण्यासाठी गेलेल्या महिला IPS अधिकाऱ्याला फोन करून कारवाई थांबवण्यासाठी दम भरला. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर NGTV marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. कोण आहेत या महिला IPS अधिकारी, काय आहे त्यांची कारकीर्द, आपण थोडक्यात जाणून घेऊया या बातमीच्या माध्यमातून. अंजना कृष्णा हे IPS अधिकारी आहेत. 2023 बॅचच्या भारतीय पोलीस सेवा IPS मध्ये समाविष्ट आहे. त्यांचा परिवार तिरुअनंतपुरम, केरळ येथील आहे. त्यांच्या वडिलाचा छोटे खाणी कपड्याचा व्यवसाय, तर त्यांच्या आई न्यायालयात टायपिस्ट म्हणून काम करतात. त्यांनी प्रारंभिक शिक्षण सेंट मेरी सेंट्रल स्कूल पूजापुरातून घेतले आणि पुढे कॉलेज फॉर वुमन येथून गणितात BSc पदवी प्राप्त केली. 2022 मध्ये UPSC civil सेवा परीक्षेत अखेर 355 ऑल इंडिया रँक मिळून IPS अधिकारी म्हणून निवड झाल्या. सध्या त्या महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यात उपनिरीक्षक DSP पदावर कार्यरत आहे. त्या आपल्या प्रामाणिकपणासाठी, तत्परतेसाठी आणि प्रशासनिक क्षमता व न्यायप्रियतेसाठी ओळखल्या जातात. सोलापूरमधील अवैध मुरुम उत्खनन प्रकरणात त्यांनी कायद्याचा काटेकोरपणे अवलंब केल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी झालेल्या चर्चेत त्या राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झाल्या. या प्रकरणात अंजना कृष्णा यांनी आरोप केले की काही गावकऱ्याकडून मुरुम उत्खननाकरिता ग्रामपंचायतीची परवानगी पत्र दाखवण्यास अपयश आले, त्यामुळे त्यांनी कायद्याच्या आधारे कारवाई सुरू ठेवली. त्यांच्या या धडक कारवाईमुळे त्या प्रशासनात न्याय आणि नियमांचे पालन करण्याच्या प्रतिमेप्रमाणे ओळखल्या जातात. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? सत्तेत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी सरकारी कामात अडथळा करणे कितपत योग्य आहे हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तसेच NGTV marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.